सहस्रदळबिंदू त्यात तेज दिसे, ते हे काय ऐसे सांगा मज. जेथ नाम रूप वर्ण नाही बारे, ते हे रूप बारे चैतन्य बा. ज्ञानदेव म्हणे अनुभवाची खूण, जाणे तो सुजान अनुभविया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञानविज्ञान योग त्यातल्या 8व्या क्रमांकाच्या श्लोकावर चिंतन करत आहोत. रसोहम अप्सु कौंतेय प्रभास्मी शशिसूर्ययोः प्रणवः सर्व वेदेषु शब्द खे पौरुषं नृषु. अर्थात भगवंत कसे सर्व व्यापक आहेत, सर्वकष आहेत, सर्वे सर्व आहेत, ते स्वतःच सांगत आहेत. श्रीमद भगवद्गीतेमध्ये 10व्या अध्यायात विभूती योग यामध्ये भगवंताने आपलं अस्तित्व कसं सर्व ठिकाणी समाविष्ट आहे याचं विस्तारपणे वर्णन केलेलं आहे. कारण अर्जुन म्हणतो, देवा मला तुला अनुभवायचं आहे, तू खरंच कणाकणामध्ये कसा वसलेला आहे ते मला सांग. आणि त्यावर भगवंताने मग सगळं सांगितलं आणि सांगत सांगत पांडवानाम धनंजयश्चास्मी, पांडवामध्ये धनंजय म्हणजे अर्जुन सुद्धा मीच आहे. थोडक्यात सर्व जीवमात्रामध्ये मी समाविष्ट आहे. चर अचर हे सर्व माझे आश्रित आहे आणि माझी निर्मिती आहे. हे भगवंत 10व्या अध्यायामध्ये विस्तीर्णपणे सांगतात आपल्याला. या श्लोकात 10व्या अध्यायाची खरं तर बीज रोवली आहेत महाराज. भगवंताची ही व्यापकता नामदेवरावांना सुद्धा सहजासहजी कळली नाही. संतांची ही अवस्था आहे तर आपल्याला भगवंताची व्यापकता कळायला खूप उशीर लागणार आहे महाराज. कारण भगवंत फक्त पंढरपूरच्या मंदिरामध्येच स्थित आहेत आणि तेवढीच त्यांची व्यापकता आहे, त्यांची तेवढीच विस्तीर्णता आहे, हे नामदेवराव समजत होते. मूर्तीमध्येच भगवंत समाविष्ट आहेत. परंतु विठोबा खेचरांकडे भगवंताच्या संकेतानुसार जेव्हा गेले त्यावेळेस कळलं की सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी पृथ्वीच्या प्रत्येक कणाकणामध्ये, नव्हे नव्हे हे त्रिभुवनामध्ये भगवंत ओतपोत भरलेला आहे, समाविष्ट आहे. विठ्ठल जडीस्थळी भरला, ठाव कोठे नाही उरला, अशी अवस्था नंतर आपल्याला पाहायला मिळते. आणि माऊली हेच ज्ञानदीपिकेमध्ये अर्थात ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानविज्ञान योग 7वा अध्याय श्लोक 8व्यावर भाष्य करताना 34 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तैसाची नैसर्गिकू शुद्धू मी पृथ्वीच्या ठाई गंधू, गगनी मी शब्दू वेदी प्रणव. अर्थात अर्जुना, तैसाची नैसर्गिक शुद्ध, पृथ्वीच्या ठिकाणी स्वभावतःच असणारा जो शुद्ध सुवास आहे तो मीच आहे भगवंत म्हणतात. आकाशात शब्द म्हणून जो आहे तोही मीच आहे. आणि तसेच वेदामध्ये ओंकार म्हणून जे आहे अक्षर आहे तो मीच आहे. थोडक्यात काय की सर्व ठिकाणी भगवंत सांगतात मूळ पर्यंत जर गेलं, उगमस्थानाला गेलं तर सर्वांचं उगमस्थान हे माझ्यापासूनच आहे. सर्वांची उत्पत्ती माझ्यापासून आहे, सर्वांची स्थिती म्हणजे पालन हे सुद्धा माझ्यापासूनच आहे आणि लय म्हणजे संहार हाही माझ्यामुळेच आहे. उत्पत्ती, स्थिती, लय तिन्ही कार्य भगवंत म्हणतात माझ्याच संकेतानुसार चालतात. सर्व वस्तू दृश्य अदृश्य, चर अचर हे सगळं काही मी आहे आणि सगळ्यांच्या बीजस्थानी भगवंत म्हणता मीच आहे. तैसासी नैसर्गिक शुद्धू मी पृथ्वीच्या ठाई गंधू, गगनी मी शब्दू वेदी प्रणवू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.